सप्रेम जय महाराष्ट्र. आज ठाण्याच्या मध्यवर्ती भागात उभे आहोत. ठाण्यामध्ये आज मराठी भाषा, मराठी भाषेची चाललेली गळचेपी आणि हिंदीची महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेली सक्ती या सर्वांच्या विरोधात सर्व पक्षीय म्हणता येणार नाही, पण सर्व मराठी जन रस्त्यावर उतरलेला आहे. घराघरातून मराठी माणसं रस्त्यावर उतरलेली आहेत. अगदी याला आपला वारकरी पंथ सुद्धा अपवाद उरलेला नाही. आज सारी ही मंडळी मराठी भाषेच्या त्या संरक्षणासाठी आज रस्त्यावर उतरलेली आहेत. आज त्यांच्याशी दोन शब्द बोलूयात, त्यांना ह्या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं, भविष्यात होऊ घातलेली हिंदीची सक्ती नेमकी आपल्याला कुठवर घेऊन जाणार आहे. माऊली, काय सांगाल, आज ह्या सर्वांमध्ये तुम्ही सुद्धा उतरलेला आहात, याला कुठल्याही पक्षाचं गालबोट नाही, पण पक्षांच्या व्यतिरिक्त एक मराठी माणूस म्हणून, मराठी अस्मितेचं अस्मिता म्हणून, महाराष्ट्राचं संरक्षण म्हणून आपण काय बघताय, कशा प्रकारे बघताय सगळ्याकडे?
आज या ठिकाणी रामकृष्ण हरी सर्वांना नमस्कार करतो. तर आज जवळजवळ दोनशे या जगातल्या दोनशे देशापैकी एकशे तेरा देशामध्ये आपली ही मराठी भाषा चालते आणि या मराठी भाषेकरता ह्या आपल्या ज्या पूर्वजांनी एवढं काही योगदान दिलेले, स्वतःचं जीवन संपवलेले, कित्येकांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत आणि ह्या मराठीला आजचं हे असणारं सरकार आणि त्याला ते विरोध करीत आहे. आणि ह्या मराठी जर संपली तर आपली एक संस्कृती, मराठी माणसाची संस्कृती संपणार, भाषा संपली, संस्कृती संपणार. माणसाला अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन गोष्टी लागतात. ज्या वेळेला तुमचा धर्म संपेल, ज्या वेळेला तुमची संस्कृती संपेल, त्यावेळेला तुमचं वस्त्र हिरावून घेतलं जाईल, तुमचं अन्न जे आहे ते छिनून घेतलं जाईल, तुमचं जे असणारं जे क्षेत्र आहे अन्न, वस्त्र, निवारा हे जे आहे ते तुमचं ते पाडून तुम्हाला उन्हामध्ये व मोकळ्या हवेमध्ये तुम्हाला हे का करायला लावेल. तर ही जी आहे हा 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 तर ते असणार ह्या मराठी माणसाकरता आजही एवढे या मराठीकरता प्रेमी लोक आहेत की स्वतःचं बलिदान करायकरता ते तयार आहेत.
अस्तित्व संपवणार आपलं.
स्वतःचं असणारं घरदार उद्ध्वस्त केलेले बाबू गेनू सारख्यांनी स्वतःच्या आईची, भावाची कुणाची पर्वा न करता ह्या मराठी करता, ह्या परदेशी असणाऱ्या वस्त्राकरता स्वतःचं जीव दिला त्या ठिकाणी, गाडीखाली जीव दिला त्यांनी.
आज आज हे राज्य सरकार या सगळ्यावर जी सक्ती लादतंय, म्हणजे तुम्हाला सक्तीने हिंदी शिकायची. बघा, हिंदी आपल्यालाही येते बोलता. आज आमच्याही काळात आम्ही ज्यावेळेस लहान होतो माऊली, आम्ही सहावी नंतर सातवी नंतर मराठी शिकलो. मग आता ह्यांना पहिलीपासून काय शिकवायचे? ज्या काळात मायबोली आपली मराठी भाषा प्रगल्भ होत असते, लहान मुलांना आकार देत असतो आपण, त्यांच्या भाषेला आकार देत असतो, त्यावेळेस मायबोली पहिली प्रगल्भ झाली पाहिजे की हिंदी पहिली प्रगल्भ झाली पाहिजे?
नाही नाही, पहिली मायबोलीच मराठीच झाली पाहिजे. आणि ह्या मराठी करता अजूनही अजूनही लोकांच्या भरपूर भावना आहे. आता हे राज्य सरकार जरा त्यांच्या हातात सत्ता आल्यामुळं ते चाललंय आपलं घेऊन कुठंतरी कोणत्या तरी साईडला, पण त्यांना त्याचं शासन मिळेल आणि त्यांना हा त्यांना माज आलेला आहे, त्यांना सत्तेचा माज आलेला आहे, त्यांना ते शासन मिळाल्याशिवाय कधीही राहणार नाही.
मिळेल अगदी.
आणि ते हे मराठी आणि ह्या मराठी संघटनेने एकत्र व्हावा, सर्वांनी एकजूट होऊन आणि हे लढायला समर्थ राहावा. ही
येत्या पाच तारखेला महाराष्ट्रात महाराष्ट्रातल्या तमाम मराठी प्रेमींना, मराठी भाषिकांना आपण आव्हान करतोय राजकीय पक्ष म्हणून नाही, एक मराठी भाषिक म्हणून, एक महाराष्ट्रातला नागरिक म्हणून आपण आव्हान करतोय, त्या मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हावं. आपण एक वारकरी म्हणून, एक वारकरी समाजाचे एक घटक म्हणून आपण काय आव्हान कराल महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना मुंबईतल्या मोर्चाविषयी?
त्या त्यावेळेला मराठी माणसांना सर्वांना एवढंच आश्वासन असेल की आपली ही भाषा टिकली पाहिजे, असा आपला धर्म टिकला पाहिजे, आपलं असणारं जे जे आपलं जे अस्तित्व हे टिकलं पाहिजे हे सर्वांना. आणि आणखीन असं थोडं त्याच्यावरती अभ्यास करून थोडं अजून थोडं बोलता येईल.
माऊली धन्यवाद, आपण एवढं बोललात.
रामकृष्ण.
माऊली दोन मिनिटं पुढे. सरकारने जे अनिवार्य करून ठेवलेलं आहे, शब्दांच्या खेळात गुंतवलेलं आहे, या सरकारचा निषेध आपण कशा प्रकारे व्यक्त करता?
येस सर, होय
आणि भविष्यामध्ये मराठीवर होऊ घातलेलं एक संकट आहे, आज जर आपण याला थांबवलं नाही तर भविष्यात आपल्या ह्या भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्या, लहान मुलं यांच्यावर हे एक एक प्रकारचं ओझं आपण लादतोय.
होय.
तुम्ही या सगळ्याकडे कसं पाहता?
हे हे लहान मुलं म्हणजे बाल ज्यावेळेस बालवाडीत जी मुलं असतात त्यांना मराठीचं चुका पहिलीपासून त्या लोकांनी सक्ती केली.
ठाणेकर म्हणून कसं पाहता?
त्यांचा फक्त निवडणुका डोळा आहे. हिंदी भाषिक लोकांना जवळ करण्यासाठी या लोकांनी हा सगळा खाटवट चालवलेला आहे.
अगदी निवडणुकांचं डोळ्यासमोर ठेवून,
हां, डोळा निवडणुकीचा डोळा फक्त हिंदी भाषिक मतं हवी त्यांना. त्यांना मराठी मातेशी, मराठी मावशी काही देणं घेणं नाही आहे.
म्हणजे माय मरो आणि मावशी जगो, यांना मावशी जगवायचे, माय मेली तरीही चालेल.
हां, बस यांना स्वतःचा स्वार्थ आहे. हे हे जे जे सरकारच आहे ना, यांना कसलाही प्रेम आदर नाही आहे, संस्कृतीची देणं घेणं नाही आहे.
पुतना मावशी आहे, पुतना मावशी आहे.
महाराष्ट्र पुतना मावशीचं प्रेम आहे. हे सगळे लबाड लोक बसलेले आहेत, ढोंगी लोक बसलेले आहेत. आणि ह्या लोक यांना जर नाही रोखलं, ह्या लोक महाराष्ट्राची वाट लावणार.
आज तुम्हा आम्हा मराठी माणसाला कसपटासारखं समजलं जात आहे.
होय, नक्कीच.
आज आपल्याला कोणीही किंमत देत नाही. आज आपण एवढा विरोध करतोय. आज बघा एवढा भव्य मोर्चा होऊ घातलेला आहे.
होय होय
तमाम महाराष्ट्रातला मराठी माणूस येत्या पाच तारखेला तुम्ही पाहताय सारे एकवटणार आहेत.
होय होय Yes sir.
आपण काय आव्हान कराल महाराष्ट्रातल्या, मुंबईतल्या, ठाण्यातल्या? आपण ठाण्यातून आहात, आपण काय आव्हान कराल त्या मोर्चामध्ये येण्यासाठी?
आव्हान असं असं करणार की ज्यांनी ज्यांनी मराठी मातीत जन्म घेतला आहे, मराठी भाषा ज म्हणजे जन्माला ज्यांनी आई शब्द उच्चारला आहे, त्या सगळ्यांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं, सगळं एकजूट व्हावी.
अगदी
आणि कोणताही पक्ष, मी तर म्हणेन तुम्ही राष्ट्रवादी पण या, शिवसेना तर आहेच, मनसे पण आहेच, आणि आर पी I वगैरे जे काय पक्ष असतील, जे मराठी भाषिक आहे त्या सगळ्यांनी एकत्र राहा.
सर्वांनी एकत्र या. आपल्यासोबत आपल्यासोबत माझे मनसेचे सहकारी विचारे साहेब उभे आहेत. मी त्यांच्याशी दोन शब्द बोलतो. आज इथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, कुठलाही पक्ष, सर्वांनी अगदी भाजपाने सुद्धा यावं. त्यांना जर वाटत असेल ना मराठीवर प्रेम असेल, अगदी भाजपाने सुद्धा यावं. हे कुण्याही एका पक्षाचं आंदोलन नाही, हे मराठी माणसाने मराठी माणसासाठी आणि मराठीच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या उत्कर्षासाठी केलेलं हे आंदोलन आहे. तुम्ही या सगळ्या आंदोलनाकडे कसं पाहता आणि येत्या होऊ घातलेल्या पाच तारखेच्या मोर्चाविषयी आपण काय आव्हान करता?
नक्कीच आता काका बोलले की ज्याने हा आई हा शब्द उच्चारलेला आहे त्या प्रत्येकाचं कर्तव्य असं मी समजतो. त्याचं कारण असं आहे ना की ही जी ह्या ज्या सगळ्या गोष्टींची जी सुरुवात झाली, मला असं वाटतं की मुंबई महानगरपालिका असेल, या ज्या महाराष्ट्रातल्या येणाऱ्या नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, ह्या सगळ्या डोळ्यासमोर ठेवून झाल्या असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की हळूहळू हळूहळू शिरकाव करून मराठी भाषा, मरू मराठी संस्कृती संपवायचं यांचं काम चाललेलं आहे.
अगदी अगदी संपवायची.
आणि मला असं वाटतं की हे जर आज नाही रोखलं तर भविष्यात आपली संस्कृती, आपली
शेम शेम
येस, आपण गमावून बसू, आपण गमावून बसू.
भाषा हे संपवण्याचं काम करतील. त्यामुळे सगळ्यांनी या मोर्चाला उपस्थित राहणं आपलं कर्तव्य आहे.
पक्षाच्या भिंतींच्या पलीकडे जायचंय मराठी माणसा. आज ह्या ठाण्यातून आज आम्ही सारे ठाणेकर इथे उभे आहोत, या ठाण्याच्या चौकामध्ये उभे आहोत, मध्यवर्ती ठिकाणी उभे आहोत.
यस सर, जागा हो.
या जांभळी नाक्यावरून आज तुम्हाला आम्ही एक आव्हान करतो, तमाम मराठी माणसाने पक्षांच्या भिंतीच्या पलीकडे, धर्म, जात, पंथ या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन मराठी म्हणून कधीतरी आजवर लढलो आपण, आता एकदा तरी भाषेसाठी लढूयात, आपल्या भाषेसाठी, तुमच्या माझ्या मराठी भाषेसाठी.
किंब सर एक सेकंड.
बोला.
किम किंबहुना मी म्हणेन, बाळासाहेब म्हणायचे काय, जे अमराठी आहेत पण ज्यांनी महाराष्ट्रात जन्म घेतलेला आहे आणि महाराष्ट्र मातीचे एकरूप झालेले आहेत आणि ते फक्त घरी हिंदी बोलतात पण बाकी सगळे समाजात मराठी बोलतात, त्या लोकांना पण मी आवाहन करतो. मग ते उत्तर भारतीय असेल, दक्षिण भारतीय असतील, ज्यांनी जन्म घेतला मुंबईत, महाराष्ट्रात जन्म घेतला आहे, त्यांचा उद्योग चालला आहे, त्यांचं पोटन व्यवस्था मराठी मातीकडे, त्यांनी मातीशी हिंमत, मातीशी इमान ठेवून त्यांनी आम्हाला साथ दिली पाहिजे.
येस, आज त्या मिठाची किंमत चुकती करायची आहे तुम्हाला. मिठाची किंमत चुकती करा, मिठाची किंमत.
चुकती करा.
एक कविता आपल्या समोर सादर होते, आपल्या मराठीसाठी म्हणून एक कविता सादर होते, तुम्ही कविता सादर करा.
कविता चार ओळी सांगतो मी. जय स सर्वांना स्नेह, जय महाराष्ट्र. आज ही परिस्थिती आली आहे. आज तुम्ही बघताय सगळा जनसमुदाय इथे अलोट गर्दीने उभ उपस्थित झालेला आहे. तसेच आपले हे वारकरी पंथातले पण सर्वे आहेत. तर त्यासाठी एक चार ओळी तुम्हाला ऐकवतो. आदर सर्वच भाषांचा, आदर सर्वच भाषेंचा, तरीही फक्त बाराखडीचीच नशा.
सर्वच भाषांचा. येस,
आदर सर्वच भाषांचा, तरीही फक्त बाराखडीचीच नशा. अशी ही मातीच्या कणाकणात व रक्ताच्या थेंबा थेंबात भिनलेली माझी माय मराठी भाषा. अशी ही रक्ताच्या कणाकणात व मातीच्या थेंबा थेंबात भिनलेली माझी माय मराठी भाषा. ही कविता प्रत्येकाने ऐकावी. आणि जो पाच तारखेला आपला मोर्चा येणार आहे तर
मोर्चा उभा आहे.
गिरगाव गिरगाव
त्यासाठी मोर्चा जो आपला होणार आहे गिरगावला, तर त्यासाठी आता हे जे सगळे उपस्थित आहे, तर मला ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर तुकाराम माऊली हे सगळे जे लिहितात तसे मी एवढा मोठा नाही आहे, पण मला फक्त दोन लाईनी सुचल्यात.
येस, माऊलींच्या बोला माऊली, बोला बोला, मराठीसाठी बोलावं लागेल,
ही वस्तुस्थिती आहे आणि ही आणि ह्याच तुम्हाला इतका मर्म आहे, तुमच्या छाती छाती जो हृदय आहे ज्या टोकापर्यंत जाईल, भिडून जाणार.
अगदी भिडून जाणार माऊली, बोला बोला.
रोखण्या रोखण्या वार मातृभाषेवरी. पाच तारखेचा या लक्षात ठेवा, पाच तारखेला सगळ्यांनी यायचं आहे.
मागे सगळ्यांनी बोला.
रोखण्या रोखण्या वार मातृभाषेवरी,
रोखण्या वार मातृभाषेवरी,
चला करूया मराठीची वारी,
चला करूया मराठीची वारी.
रोखण्या वार मातृभाषेवरी, चला करूया मराठीची वारी. पाच तारखेला सगळ्यांनी या.
भवानी.
जय शिवराय. महादेव.
पुंडलिका वरदे ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय. महादेव. महादेव. जय.
तर अशा प्रकारे ठाण्यातल्या ह्या आंदोलनाला मी संपन्न झाला असं सम सांगतो आणि येत्या येत्या पाच तारखेला महाराष्ट्रातल्या तमाम मराठी नागरिकांनी मुंबईच्या दिशेने कूच करावं, मुंबईच्या रस्त्यावर ते भगवा आणि मराठी वादळ उतरवू द्यावं, एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि रजा घेतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
फडणवीस खुर्च्या खाली करा, शासन निर्णय रद्द करा. फडणवीस खुर्च्या खाली करा, फडणवीस खुर्च्या खाली करा, शासन निर्णय रद्द करा. फडणवीस खुर्च्या खाली करा, शासन निर्णय रद्द करा.
अरे फडणवीस सरकारचं करायचं काय?
उरलेत का अजून? काय उरलेत? उरले अजून?
करायचं काय? अरे फडणवीस सरकारचं करायचं काय?
एखादा उरलाय का?
अरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. या फडणवीस सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, युती सरकार, फडणवीस सरकार.
महाराष्ट्राच्या एकजुटीचा, महाराष्ट्राच्या एकजुटीचा, महाराष्ट्राच्या एकजुटीचा, मराठीच्या एकजुटीचा, मराठीच्या एकजुटीचा.
मराठी आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची,
मराठी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
मराठी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
मराठी
विजय असो, विजय असो,
एकजुटीचा,
विजय असो,
एकजुटीचा.
विजय असो.
अरे जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.